दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील सकल आदिवासी समाजाच्या उलगुलान मोर्चाकडून त्र्यंबकेश्वर येथे जोरदार आंदोलन करण्यात आले. संविधानाने मिळालेलं आदिवासी समाजाचं आरक्षण हे आमचं जन्मसिद्ध हक्क आहे आणि आरक्षणात धनगर, बंजारा तसेच इतर बिगर आदिवासी समाजांचा समावेश करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्याला संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी समाजाने ठाम विरोध दर्शवला आहे. या आंदोलनादरम्यान समाजाने शासनाकडे काही प्रमुख मागण्या केल्या आहेत. पहिली आणि अत्यंत महत्त्वाची मागणी म्हणजे हैदराबाद गॅझेटच्या आधारावर धनगर, बंजारा आणि इतर बिगर आदिवासी समाजांचा आदिवासी आरक्षणात समावेश होऊ नये ही ठाम भूमिका मोर्चात घेण्यात आली. त्या त्र्यंबकेश्वर येथील बिल्वतीर्थ तलावात कपडे धुताना दुर्दैवाने बुडून मृत्यू पावलेल्या तनुजा युवराज कोडे आणि अर्चना बाळू धनगर या दोन्हींच्या कुटुंबांना अजूनही त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टकडून कोणतीही आर्थिक मदत मिळालेली नाही. या कुटुंबांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी या मोर्चात करण्यात आली आहे. तर तिसरी मागणी म्हणजे आदिवासी विकास विभागातील शासकीय आश्रमशाळांमधील बाह्यस्रोत शिक्षक भरतीचा निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा. तसेच मागील वर्षातील वर्ग 3 आणि वर्ग 4 रोजंदारी तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर हजर करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. याशिवाय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पेसा क्षेत्रातील 17 संवर्गाची पदभरती तात्काळ करण्यात यावी. आधी नियुक्त केलेल्या आदिवासी तरुण तरुणींना कायम करण्यात यावं. ग्रामपंचायतींना मिळणारा पेसा निधी 5% वाढत्या लोकसंख्येनुसार वाढवावा आणि पेसा क्षेत्रातील सरपंच, सदस्य व अध्यक्षांना मानधन देण्यात यावं अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. तसेच खनिज व शेतीसारख्या नैसर्गिक साधन संपत्तीवर ग्रामपंचायतींचाच मालकी हक्क असावा. सरळ सेवेतील पदभरती बिंदू नामावलीत सुधारणा करून पूर्वीप्रमाणे क्रमांक 2चाच विचार व्हावा आणि रोजंदारी वर्ग 4 कर्मचाऱ्यांच्या मृत पदांची तात्काळ भरती करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या सर्व मागण्यांमध्ये आदिवासी समाजाचा हक्क आणि सन्मान आहे. आदिवासी समाज एकत्र येऊन आज पुन्हा एकदा स्पष्ट संदेश देतोय, आरक्षण आमचं हक्काचं आहे, कुणाच्या दयेचं नाही. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.